नमस्कार, सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची काय काय सेवा करावी हे बघूया. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते आणि जेव्हा ती मंगळवारी येते तेव्हा आपण तिला अंगारकी चतुर्थी म्हणतो. ह्या दिवशी उपवास करावा. अंगारकीच्या दिवशी उपवास करणाऱ्याला 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती मिळते. ज्या लोकांची अडकलेली कामे असतील, काही मनोकामना असतील, त्यांनी अवश्य अंगारकीचा उपवास करावा व तो चंद्रोदय झाल्यावर सोडावा. दिवसभरात आपण कधीही किंवा संध्याकाळी गणपतीची पूजा करावी. गणपतीला आपण हळद, कुंकू, अक्षता वाहाव्यात व गणपतीला प्रिय असलेले जास्वंदीचे फूल मिळाले तर वाहावे. गणपतीच्या सेवेमध्ये Ganpati atharvashirsha ही एक उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे आपण Ganpati atharvashirsha 11 किंवा 21 किंवा आपल्याला जमतील तेवढे श्री गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तने वाचावी किंवा श्रवण करावी. गणपतीचा अभिषेक करणे. श्री गणपती अथर्वशीर्ष ही गणपतीची अति उच्च कोटीची सेवा आहे. मुलांनी, महिलांनी व सर्वांनी ही सेवा चतुर्थी किंवा मंगळवारी जरूर करावी. नैवेद्य. गणपतीला मोदक अतिप्रिय आहे, पण आपण इतरही गोष्टी जसे मिठाई, भाजीपोळी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवू शकतो. फक्त ह्यावर तुळशीपत्र वाहू नये. गणपतीला दुर्वा अतिप्रिय आहे, त्यामुळे गणपतीला दुर्वा वाहावे. मुलांची बुद्धी वाढविण्यासाठी मुलांनीही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. यामुळे मुलांची बुद्धी अतितल्लक होते. Ganpati atharvashirsha, Ganpati stotra, गणपती महामंत्र श्रवण करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे. गणपती अभिषेक कसा करावा व माझ्याबरोबर 11 वेळा गणपती अथर्वशीर्षचे पठण करावे. हे सर्व व्हिडिओ आणि अजूनही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघावे व घरच्या घरी ईश्वरासमोर आपली सेवा रुजू करावी. गणपतीला 21 दुर्वांचे त्रिदल अर्पण करावे. ह्यामुळे आर्थिक उणीव भासत नाही व कुबेराप्रमाणे धन प्राप्त होते. चंद्रोदयाच्या वेळा: मुंबई ठाणे 10:28, रत्नागिरी पुणे 10:23, कोल्हापूर 10:19, मालवण 10:21. इतर सर्वांसाठी 10:27 ही वेळ असेल. चंद्रोदय झाल्यावर चंद्रदर्शन करून गणपती Shlok म्हणून उपवास सोडावा. Shlok: गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धी प्रदायक संकष्टहर मे देवं गृहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थातु संपूजितं विधुदये क्षिप्रं प्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. Ganpati bappa morya. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा ही नम्र विनंती.